चिखली पोलीस ठाण्याचे API राम गोमारे ठरले डेक्कन क्लिफ हँगर सायकलिंग स्पर्धेतील विजेते. चिखली पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत असलेले राम गोमारे हे the Deccan Cliff हँगर या अल्ट्रा सायकलिंग स्पर्धेतील विजेते ठरले आहेत. तसेच ते रेस अक्रॉस अमेरिका स्पर्धेसाठी पात्र झाले आहेत. पुणे ते गोवा दरम्यान the Deccan Cliff हँगर आवृत्ती बारा दोन हजार पंचवीस या अल्ट्रा सायकलिंग स्पर्धेत प्रथम प्रयाणात यश संपादन करत तसेच पिंपरी चिंचवडमधून सर्वात कमी वेळेत स्पर्धा पूर्ण करत राम गोमारे यांनी एक नवीन इतिहास रचलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रेस अक्रॉस अमेरिका या चार हजार आठशे पन्नास किलोमीटरच्या स्पर्धेत पात्र होण्यासाठी सायकलपटूंना the Deccan Cliff हँगर पुणे ते गोवा ही सहाशे चौवेचाळीस किलोमीटरची अल्ट्रा सायकलिंग स्पर्धा विनाथांबा बत्तीस तासात पूर्ण करणे आवश्यक असते. ही स्पर्धा शनिवारी दिनांक एक नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजता डी पी रोड, केशवबाग, पुणे येथून सुरू झाली. या स्पर्धेदरम्यान सायकलपटूंना कात्रज, खंबाटकी, मेढा, मलकापूर, राजापूर असे विविध प्रमुख घाट सर करत तसेच सातत्याने चढउतार, ओबडधोबड तर काही ठिकाणी खड्ड्यांतून रस्ता शोधत शोधत ऊन, वारा, पाऊस, थंडी व आर्द्रता अशा विविध नैसर्गिक आपत्तीचा सामना करत झोपेवर नियंत्रण ठेवत शारीरिक व मानसिक समतोल सांभाळत पूर्ण करायची होती. अशी विविध आव्हाने स्वीकारत राम गोमारे यांनी अठरा ते एकोणपन्नास वयोगटात ही स्पर्धा सव्वीस तास एक मिनिटेमध्ये पूर्ण करून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले. तसेच त्यांनी ही स्पर्धा प्रथम प्रयाणात यशस्वीरित्या पूर्ण करत रेस अक्रॉस अमेरिका या चार हजार आठशे पन्नास किलोमीटरच्या स्पर्धेसाठी आपले स्थान निश्चित केलंय. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.